आजीच्या पुढे कुणाचंच चालत नसतंय. सिंहाला मारायला काठी घेऊन पोहोचली आणि पाहून जंगलाच्या राजानेही काढला पळ. मजेदार व्हिडिओ व्हायरल. सोशल मीडियावर दररोज अनेक व्हिडिओज व्हायरल होत असतात. इथे फक्त माणसाचेच नाही तर वन्य प्राण्यांचेही बरेच व्हिडिओ शेअर केले जातात. जंगलातील शिकारीचे दृश्य पाहणे रंजक ठरते, पण यावेळी कोणत्या शिकारीचा नाही तर एक वेगळाच व्हिडिओ व्हायरल झाला आहे. आपण प्राण्यांना समोरासमोर लढताना, भिडताना पाहिलं असेल, परंतु आता व्हिडिओत मात्र एक वयोवृद्ध आजीचं जंगलाचा राजा म्हणजे सिंहाशी लढताना दिसून आली, ज्याला पाहताच लोक चार हात लांब पळून जातात. अशा जंगलाच्या राजाला काठीने मारण्यासाठी आजीने धाव घेतली आणि मग जे घडलं ते फार हास्यास्पद होतं. अशा जंगलाच्या राजाला काठीने मारण्यासाठी आजीने धाव घेतली, मग जे घडलं ते फार हास्यास्पद होतं. चला व्हिडिओत पुढे काय घडलं ते सविस्तर जाणून घेऊया. इंटरनेटवर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये रस्त्यात एक ट्रक आणि काही लोक घाबरून रस्त्याच्या कडेला उभे असल्याचे दिसून आले. खरं तर ते सिंहाच्या भीतीने घाबरून उभे असतात. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला झाडीत सिंह लपलेला असतो. भीतीचे वातावरण सुरू असतानाच या दृश्यात एक नवीन मनोरंजक ट्विस्ट येतो. काहीच वेळात एक आजी रागातच काठी घेऊन सिंहाला मारायला जाते. ती निर्भयपणे काठीने सिंहाला मारण्याचा प्रयत्न करते. हे पाहून लोक आश्चर्यचकित होतात. विशेष म्हणजे जंगलाचा राजा म्हणून ओळखला जाणारा सिंहही आजीच्या हल्ल्याला घाबरतो आणि दुसऱ्या क्षणी झाडीत पळून जातो. रस्त्यात उभे असलेले लोकही हे दृश्य पाहून चकित होऊन जातात. हे दृश्य इतके मजेदार आणि अविश्वसनीय असते की पाहूनच सर्वांनाच हसू अनावर होते. युजर्स मात्र आजीच्या धाडसाचे मनभरून कौतुक करतात.
भाग रहा है, भाग गया।
वाह, दादी ने शेर भगा दिया।
कमाल है।